उगवले नारायण ग म्यात उगता पाहिले, म्यात उगता पाहिले ग फुलं जाईचे वाहिले, फुलं जाईचे वाहिले ग फुलं जाईचे वाहिले. उगवले नारायण ग आनंदले माझे मन, भाषेचं नाव ठुते ग चतुर्भुज नारायण, जसं नाव ठुते ग चतुर्भुज नारायण. दिवस माळवाला ग दिवा लाव पार्वती, दिवा लाव पार्वती ग दारी मुंजा मारवती, दारी मुंजा मारवती ग दारी मुंजा मारवती. दिवस माळवाला ग दिवसाकड माझ काय, सावळ्या इठलाची ग वाट घडीवर हाय, सावळ्या इठलाची ग वाट घडीवर हाय. भरली चंद्रभागा ग निजात पाणी लागलं येशिला, पाणी लागलं येशिला ग व कुंडलिक बुडलाय, देव कुंडलिक बुडाला ग देव कुंडलिक बुडलाय. तुळशी ग बाई हिरापाला पिवळा रस, हिरापाला पिवळा रस ग गोविंदाला एकादस, हिच्या ग मंजुळाची ना गोविंदाला एकादस. आखाडी एकादस ग कोण्या पाप्याना मोडिली, कोण्या पाप्याना मोडिली ग माझ्या गुरुला घडली, माझ्या गुरुला घडली ग माझ्या गुरुला घडली. सीताला सासर वास ग रामा तुझ्या मावशीचा, असा सुकुनी गेला ग दारी बाग तुळशीचा, दारी बाग तुळशीचा ना दारी बाग तुळशीचा. सीताला सासर वास रामा तुझ्या मावशीचा, रामा तुझ्या मावशीचा रे रामा तुझ्या मावशीचा. असा सुकुनी गेला दारी बाग तुळशीचा, दारी बाग तुळशीचा, दारी बाग तुळशीचा.
वन्ना मंदी अति सीता रडती आई कन बोरी बाबळी बाये काय, सास या बारी बाबळी बाये काय. वन्ना मंदी कशाचा जळतो दिवा, कशाचा जळतो ग दिवा, कशाचा जळतो. सीताबाईच्या मांडीवरी ग पुत्र रामाचा खेळतो. लव अंकुश खेळतो ग लव अंकुश खेळतो. वन्ना मंदी ग त्याची वान, त्याची वान ग तोडी पळसाचे पान. लव अंकुश बाळा खाली ग टाकी पळसाचे पान. सीताबाई बाळा तीन ग तिला कशी याची पत, राम होत्याव तारी ग वाळूचा केला भात. राम होत्याव तारी ग वाळूचा ना केला भात. केलं चालू. असर वास ग कुकू कपाळ भरोनी, कुकू कपाळ भरुनी ग कुकू कपाळ भरोनी. राम देखिले दुरुनी आले नेतर भरोनी, आले नेतर भरुनी आले नेतर भरुनी. लय मोठी पण येत नाही. म्हणून गेली कोळियाला, सांगून गेली कोळियाला ग सांगून गेली कोळियाला. पहिल्या ग पखालीच न पाणी रामाच्या आंघोळीला, रामाच्या खालीच ग पाणी रामाच्या आंघोळीला. सीता चालली वनाला ग सांगून गेली माळियाला. पै रामाच्या पूजियाला दुडी दुडी फुलं ग रामाच्या पूजियाला. सीता चालली वनाला ग सांगून गेली तेलियाला. पहिल्या ग घाणी याच न तेल रामाच्या समाईला, तेल रामाच्या समाईला ग तेल राम समाईला.